नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स, आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. तरी ही गाडी तिसंगी, तालुका पंढरपूर येथील गाडी आहे. जुन्या गाडीचं कंडिशन पहिलं बघून घ्या. हे आहे जुन्या गाडीचं कंडिशन. पूर्ण असं इंजन काम, पूर्ण टोटल बॉडी किट. तर बनवल्यानंतरचं हे कंडिशन बघा. हे असं आहे बनवल्यानंतरचं कंडिशन. हे 2017ची गाडी आहे, BS4. तर आपण असं नवीन लुकमध्ये आपण बनवून घेतलेलं आहे. तर गाडीचं काम कसं झालंय हे आपण तिसंगीकरांना विचारूया. गाडी त्यांना आवडली का तर बघूया.
गाडी आवडली बरं का. गाडीचं काम झालं व्यवस्थित.
गाडीचं काम काय टकाटक झाले, काय विषय नाही, नवीनसारखीच वाटते.
एक नंबर गाडीचं काम झालेलं आहे, तरी अवश्य भेट द्या.
धन्यवाद तिसंगीकर.